नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण G M C Chhatrapati Sambhajinagar भरतीसाठी आवश्यक असलेली प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. पितळखोरा लेणी कोणत्या तालुक्यात आहे? पितळखोरा लेणी कन्नड तालुक्यात आहे. पितळखोरा लेणी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात आहे. ही लेणी सुमारे दुसऱ्या शतकापूर्वीच असून ती भारतातील सर्वात प्राचीन लेण्यांपैकी एक आहे. या लेण्यांमध्ये बौद्ध धर्माची कला आणि स्थापत्यशैली दिसते. लेणी क्रमांक तीन मध्ये हत्ती आणि इतर प्राण्यांची शिल्पे कोरलेली आहेत. ही लेणी थंड हवेच्या ठिकाणी असलेल्या तापी खोऱ्यातून सह्याद्री पर्वताच्या रांगांमध्ये असलेल्या टेकड्यांमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? छत्रपती संभाजीनगर हे शहर खाम या नदीच्या काठी वसले आहे. खाम नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. इतर नद्या छत्रपती संभाजीनगर शहरातून नागद, सुराखेड आणि सुखना यांसारख्या लहान नद्याही वाहतात, ज्या खाम नदीला मिळतात. खाम नदीच्या काठावर विशेषतः जुन्या शहरांच्या परिसरात अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे आहेत. दौलताबाद किल्ला कोणी बांधला? दौलताबाद किल्ला राजा भिल्लम यांनी बांधला. राजा भिल्लम हा यादवांचा राजा होता. त्याने बाराव्या शतकात या किल्ल्याची स्थापना केली आणि त्याला देवगिरी असे नाव दिले. चौदाव्या शतकात दिल्लीचा सुलतान मुहम्मद बिन तुघलक याने देवगिरी किल्ला जिंकला. त्यानंतर त्याने आपल्या राजधानीचे दिल्लीहून देवगिरीला स्थलांतर केले आणि या किल्ल्याला दौलताबाद असे नाव दिले. यामुळे किल्ल्याचा मूळ निर्माता राजा भिल्लम आहे, तर त्याला दौलताबाद हे नाव मुहम्मद बिन तुघलक याने दिले. छत्रपती संभाजीनगरचे ऐतिहासिक नाव काय आहे? छत्रपती संभाजीनगरचे ऐतिहासिक नाव आहे फतेहनगर. छत्रपती संभाजीनगर शहराची स्थापना सोळाशे दहा मध्ये मलिक अंबरने केली होती आणि तेव्हा या शहराला खडकी असे म्हटले जात होते. मलिक अंबर यांच्यानंतर त्यांचा मुलगा फतेह खान यांनी नाव बदलून फतेहनगर असे केले. त्यानंतर सोळाशे त्रेपन्न मध्ये औरंगजेबाने आपल्या दख्खन मोहिमेदरम्यान या शहराला आपले मुख्यालय बनवले आणि सोळाशे साठ मध्ये त्याचे नाव बदलून त्याचे नाव औरंगाबाद असे ठेवले. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने या शहराचे नाव पुन्हा बदलून छत्रपती संभाजीनगर असे ठेवले.
पंतप्रधान स्वनिधी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? पंतप्रधान स्वनिधी योजना गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने सुरू केली. पूर्ण नाव पंतप्रधान स्ट्रीट वेंडर आत्मनिर्भर निधी. सुरुवात ही योजना एक जून दोन हजार वीस मध्ये सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पथविक्रेत्यांना दहा हजार रुपयांपर्यंतचे तारामुक्त कर्ज दिले जाते. वेळेवर परतफेड केल्यास अधिक कर्जाची सुविधा आणि डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देखील मिळते. ही योजना शहरी भागातील पथविक्रेत्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांना औपचारिक आर्थिक प्रणालीशी जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. पुढीलपैकी कशात चांदीचा समावेश नसतो? पुढीलपैकी जर्मन सिल्वर यात चांदीचा समावेश नसतो. जर्मन सिल्वर हे चांदी नसून तांबे, जस्त म्हणजे झिंक आणि निकेल यांचे मिश्रण आहे. या मिश्र धातूमध्ये साठ टक्के तांबे, वीस टक्के जस्त आणि वीस टक्के निकेल असते. त्याचा रंग चांदीसारखा असल्यामुळे त्याला जर्मन सिल्वर असे म्हणतात, पण त्यात चांदीचे कोणतेही प्रमाण नसते. सराव सिलिनेक्स हा भारत आणि कोणत्या देशादरम्यान होणारा द्विपक्षीय नौदल सराव आहे? सराव सिलिनेक्स हा भारत आणि श्रीलंका या देशांदरम्यान होणारा द्विपक्षीय नौदल सराव आहे. सिलिनेक्स हे नाव श्रीलंका इंडिया नेव्हल एक्सरसाइज या शब्दाचे संक्षिप्त रूप आहे. या सरावाचा मुख्य उद्देश भारत आणि श्रीलंका यांच्या नौदलामध्ये समन्वय, सहकार्य आणि आंतरक्रियाशीलता वाढवणे हा आहे. या सरावाद्वारे दोन्ही देश सागरी सुरक्षा आणि हिंदी महासागरातील शांततेसाठी एकत्र काम करतात. या सरावामध्ये विविध सागरी ऑपरेशन जसे की युद्ध सराव, हेलिकॉप्टर ऑपरेशन आणि सागरी गस्त यांचा समावेश आहे. खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर धरणे बांधले आहेत? खालीलपैकी दक्षिण पूर्णा या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर धरणे बांधली आहेत. येलदरी धरण हे परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात पूर्णा नदीवर बांधले आहे. सिद्धेश्वर धरण हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात पूर्णा नदीवर बांधले आहे. या दोन्ही धरणांमुळे मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांना सिंचनासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी मदत होते. ही दोन्ही धरणे दक्षिण पूर्णा नदीच्या खोऱ्यातील आहेत, जी गोदावरी नदीला मिळते.
अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी Secretary of State for India या पदाची निर्मिती करण्यात आली. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारने भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणली आणि भारताचा राज्यकारभार थेट ब्रिटिश राजवटीच्या नियंत्रणाखाली घेतले. भारत सरकार अधिनियमन अठराशे अठ्ठावन्न या कायद्यानुसार Secretary of State for India या नवीन पदाची निर्मिती करण्यात आली. हे पद ब्रिटनच्या मंत्रिमंडळाचे ब्रिटिश कॅबिनेट सदस्य होते आणि ते ब्रिटिश संसदेला जबाबदार होते. त्याची मुख्य जबाबदारी भारताचा कारभार चालवणे आणि गव्हर्नर जनरल तसेच भारताच्या प्रशासनावर नियंत्रण ठेवणे ही होती. कॉर्नवॉलिसने प्रत्येक जिल्ह्याचे आकारानुसार लहान विभाग करून प्रत्येक विभागावर कोणते हिंदुस्थानी अधिकारी नेमले? दरोगा हे हिंदुस्थानी अधिकारी नेमले. सतराशे त्र्याण्णव मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसने भारतातील प्रशासकीय आणि पोलीस व्यवस्थेत सुधारणा केल्या. त्याने प्रत्येक जिल्ह्याला लहान लहान विभागांमध्ये ठाणेदार विभागले. प्रत्येक विभागाच्या प्रमुखपदी एक भारतीय पोलीस अधिकारी नेमला, ज्याला दरोगा असे म्हटले गेले. या दरोगांना ठराविक क्षेत्रातील शांतता व सुव्यवस्था राखणे आणि गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार दिले गेले. हा बदल ब्रिटिश प्रशासनाला स्थानिक पातळीवर अधिक प्रभावी नियंत्रण ठेवण्यास मदत करणारा होता. जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे अनुच्छेद एकवीस मध्ये टिंबटिंब समावेश होतो. जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे अनुच्छेद एकवीस मध्ये आरोग्याचा अधिकार समावेश होतो. अनुच्छेद एकवीस भारतीय संविधानातील एक मूलभूत हक्क आहे, जो जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार सुनिश्चित करतो. आरोग्याचा अधिकार, चांगल्या आरोग्याचा अधिकार हा सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे, म्हणून तो अनुच्छेद एकवीसचा अविभाज्य भाग मानला जातो. मोफत शिक्षणाचा अधिकार हा अधिकार शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती दोन हजार दोन द्वारे अनुच्छेद एकवीस ए मध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानुसार सहा ते चौदा वर्षे वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रातील खालील खाड्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम सांगा. योग्य क्रम आहे तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ आणि राजापुरी. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरून प्रमुख खाड्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे सिंधुदुर्ग ते रायगड असा क्रम खालीलप्रमाणे लागतो. तेरेखोल ही महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील खाडी आहे, जी सिंधुदुर्ग आणि गोवा राज्याच्या सीमेवर आहे. विजयदुर्ग ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाची खाडी आहे. दाभोळ ही रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख खाडी आहे. राजापुरी ही रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्याजवळची खाडी आहे. ही सर्वात उत्तरेकडील खाडी आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.